ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीच्या जागेवरुन महाविकास आघाडीत पेच कायम, कोणाकडे सुटणार जागा याकडे लक्ष. का दोन्ही पक्ष सांगलीत वेगवेगळी चूल मांडणार? लोकसभेची निवडणूक ही निवडणूक आयोगाने जाहीर केली. महायुतीने महाराष्ट्रातील 20 जागा जाहीर केल्या असून महाविकास आघाडीने अद्यापही जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला नाही. त्यातच सांगली लोकसभेवरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये पेच कायम असल्याचे दिसून येत आहे.
अशातच काँग्रेस नेते आणि शिवसेना नेते हे आपल्या भूमिकेवर ठाम असलेले दिसून येत आहेत. शिवसेनेने कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडल्याने सांगलीसाठी शिवसेना आग्रही आहे. तसेच काँग्रेस नेते सांगलीची जागा सोडण्यास तयार नसल्याचं दिसून येत आहे. त्यातच जागा वाटपाचा तिढा कायम असून 21 मार्च रोजी मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जनसंवाद सभा आयोजित केली आहे. त्यामुळे या सभेचे नेमकं कारण काय हे अद्यापही स्पष्ट झालं नाही. जर जागेचा तिढा कायम असेल आणि ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळाली तर काँग्रेस सांगलीत वेगळी चूल मांडून उमेदवार देणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, सांगली.